राज्यातील पन्नास जागांसाठी होणाऱ्या जिल्हा पंचायत निवडणुका पुढे ढकलण्यात आल्या आहेत राज्य निवडणूक आयोगाशी संबंधित सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार तेरा डिसेंबरला होणारे मतदान आता वीस डिसेंबरला घेण्यात येणार आहे तिचे पिटिशन हे ॲट झाला पंचवीस तारखे आणि इलेक्शन कमिशन आणि गव्हर्नमेंट ॲफिडेविट फाईल करतले त्याच्या पहिली पंचवीस तारखेक हिअरिंग झालं आहे तातूत दोनच इश्यू असा एक म्हणजे साऊथ गोवाक एससी कॅन्डिडेटा रिझर्वेशन ना म्हणून आणि एसटीतल्या एक विमेन कमी रिझर्वेशन झालं या दोन पॉइंटांचे हे पिटिशन असा आणि मेन पिटिशन जे असा तातून तिने चॅलेंज केला की जे ट्रिपल टेस्ट म्हणून सुप्रीम कोर्टान म्हणला पण ते ट्रिपल टेस्ट सेटिसफाय म्हणून असे तांचे म्हणणे असा आणि रिझर्वेशनं जी, जी सगळी रिझर्वेशनं जितली केल्या तितली इलिगल असं त म्हणणे असा ट्रिपल टेस्ट करीनासता रिझर्वेशन केला पण फॅक्च्युली असे असा की ट्रिपल टेस्टचे जे रिक्वायरमेंट असा पण ते सगळे केलेले असा ताजे इलेक्शन सारखी स्टडी केल्या ताजे ओबीसी कमिशनानूय स्टडी केल्या स्टेटिस्टिक्स पळल्या ताजे बेस्ड ऑन द रेकॉर्ड ताणी ते कॅलक्युलेशन केलां कितले पॉलिटिकल बॅकवर्डनेस असा ह्या कम्यूनिटीचे तें पळयलां खंयचे कॉन्स्टिट्युंसीच रिजर्वेशन करू जाय हें सुद्धा थारायलां सो so, ताजेर एफिडेविट फायल करपाचे आणि ते एफिडेविट आम्ही ह्या विकान फायल करताले आणि केसीचे हिअरिंग पंचवीस तारखेक जातले तो मेरेन डिक्लेअर इलेक्शन डेट्स डिक्लेअर करते ना आता इलेक्शना जी फिक्स केल्या नवी तारीख ती वीस डिसेंबर असा सो फुडली तारीख येऊच्या पयली नोटिफिकेशन दिवची गरज ना बिकॉज सफिशियंट टाइम असा नोटिफिकेशन काढपाक पण सर तुम्ही तुम्ही, तुम्ही कोर्टाला सांगितलं की टिल नेक्स्ट डेट ऑफ हियरिंग की ऑफिशियली कोर्टान काय रेकॉर्ड करू ना पण देयर इज एन अंडरस्टँडिंग की जो पंचवीस तारिक मेरेन नोटिफिकेशन ये उपायची शक्यता ना सर फॉरेड डेट्स पुढे होतले अशी की ते हे याच्याना ना 25 तारखे के, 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 के तरी निकाल लागतावा ताजे पुढे वाजायची शक्यताला